इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा GCC TBCचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस, तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी 100% निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत 40 वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी अभिजित computer typewriting institute. GCC TBC इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, Government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशामक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे 9922230983 किंवा 7972931445. निपाणीच्या आमदार शशिकला जोल्ले आणि खासदार अण्णासाहेब जोल्ले व जोल्ले ग्रुपच्या वतीनं निपाणी ते अंजनाद्री पर्वतासाठी हनुमान भक्तांची हनुमाला या धार्मिक यात्रेला निपाणी शहरातील म्युनिसिपल हायस्कूल येथून 1800 भाविकांनी 35 बसेसमधून अंजनाद्रीला प्रस्थान केलं होतं. या धार्मिक यात्रेला समाधी मठाचे परमपूज्य प्राणलिंग महास्वामीजींचे हस्ते बसेसची पूजा करून शुभारंभ करण्यात आला होता. सुमारे 35 बसेसमधून 1800हून अधिक भक्तांनी मुधोळ, महालिंगपूर, तुळशीगिरी, बागलकोट, हम्पी, अमीनगड, कुष्टगी मार्गे कोप्पळ जिल्हा अंजनाद्री पर्वताकडे रवाना झाले. हुलगेम्मा देवीचे दर्शन घेऊन दुपारी हनुमान जन्मस्थळ अंजनाद्री पर्वत चढून हनुमंताचे दर्शन घेतले. यावेळी रविवारी रात्री बसव युथ फाउंडेशनचे अध्यक्ष बसवप्रसाद जोल्ले यांनी हनुमाला धारकांचा भेट घेऊन शुभेच्छा दिल्या. यावर्षी निपाणी तालुक्यातील प्रत्येक गावातून आपल्या गावातील हनुमान मंदिरामध्ये पहाटे पूजा, अभिषेक, होम हवन करून अंजनीचे दर्शन घेऊन नंतर अंजनी पर्वताकडे रवाना झाले होते. प्रवाशांसाठी जोल्ले ग्रुपकडून मोफत जेवण, चहा, नाश्ता, राहण्याची सोय करण्यात आली होती. मराठी S न्यूजसाठी बेडकिहाळहून महावीर चिंचणे.
नाम तिलक दुबे है, मैं हनुमान सेना का राष्ट्रीय अध्यक्ष हूँ। ये रथ अयोध्या से आई है और पूरे भारत भ्रमण करते हुए अयोध्या जाएगी और हम पूरे भारत में निमंत्रण करने के लिए आए हैं। हम एक चुटकी अक्षत लेके लोगों से मांग रहे हैं और एक चुटकी अक्षत हम भगवान श्री रामलला के चरण में समर्पित करेंगे। जय श्री राम।